नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे. त्याचं नाव आहे जीवन सर. मित्रांनो, मला प्रेमाने सर्व जीवन सर बोलला मी. माझं नाव आहे जीवन गोपी नामदेव हरिग्राम. तर मी महाराष्ट्र नाही, आगरी आहे. जय आगरी कोली भावांनो. तर आज आहे भाऊबीज. तर तुमच्या सर्व परिवाराला, भाऊबीजाच्या सर्व बहिणींना आणि भावांना शुभेच्छा माझ्याकडून आणि आपल्या चॅनलकडून. तर आम्ही पण चाललेलो आहे बहिणींना भाऊबीज करायला. तर आपल्यासोबत असणार आहेत योगेश, अल्पेश आणि आपण तिघेजण जाणार आहोत. तर बघत राहा आजचा ब्लॉग. आज या विषयावरतीच ब्लॉग होणार आहे आणि ब्लॉग आत्ता स्टार्ट केलेला आहे. वाजले 11:30. तर सर्वांना ओम साईराम माझ्याकडून. तर नंतर भेटतो आता. आता बघूया भाई लोक काय करतात. आता तयारी वगैरे चालू आहे योग्य भाईची, तिकडे कपडे घालतोय आणि तिकडे गेलो ना मी काकींच्याकडं. अल्पेश पण काय करता बघूया आता, तिथे गेल्यावर समजेल तयारी झाली की नाही झाली. मग तयारी झाल्यानंतर मग जाणार आहोत थोड्याच वेळात. रुपेश भाई आले आम्हाला पैसे घेऊन, बघू शकतात भावाईचे 500चे नोट दिले भाई करून. बघा 500 रुपये भेटलं. त्याची सोय केलेली भाईने. आणि इकडे रुपेश भाई पण जाणार आहे आज भाऊबीजेला. ए इकडे बघ भाव कधी. हा असं बघ, बघ किती भाव कधी बघा. अंशिका कुठे चालले? हा इकडे बघ, नुसती लाजतो बस. आता तर बारीकच आहे तरी पण एवढं समजतं. मी व्हिडिओ करता तर नुसती लाजतो बघा मित्रांनो, बघू शकतात तुम्ही. अंशे तो काकींचे तर आमच्या मनाला आहे ना कोणीतरी काय घातलंय काय माहिती नाही, पण रात्रीपासून तब्येत जरा बरोबरच नाही, तुम्हाला बघायला भेटेलच. मित्रांनो बघा, ह्यो आमचं मने आहे आणि रात्रीपासून त्याची तब्येत जरा ठीक नाही. तर गावामध्ये मित्रांनो असे पण लोक आहेत, त्यांना मुके प्राणी आहेत ना बघवत नाही. तर तुम्ही असा मुक्का प्राणी पाला तुम्हाला कसा वाटतो बघा, अशा कंडिशनमध्ये आहे आणि त्याला बघून खूप वाईट वाटतंय. तुम्हाला तुमच्या घरी मागायला येतात का? तर असं औषधं बिवषधं टाकता तुम्ही, तुम्हाला लाजा वाटतात का? नाही. काय रे ए म्याऊ, हाय काय आले रात्रीपासून खाल्लंच नाही बघा याने.
मग पोट बघा कसं झालंय. म्हणू. तर मित्रांनो, आम्ही निघलेलो आहे भाऊबीजेसाठी गावातून. तर योग्य भाई तिथे पुढे गाडी चालवतो आणि अल्पेश भाई पुढे बसले, आपण मागे आहो. तर तुम्हाला दाखवेन नंतर. आता सोहेल फडके यांच्या घरी जाणार आहे पालीला, पाल्याला आपला कुठला पाले कोलवडी गावामध्ये आपल्या दिदींच्या घरी, ममता दिदींच्या घरी चाललेलो आहे आपण. पहिला आजचा पहिला नियोजन आम्ही तिथंच केलेलं आहे, म्हणजे जायचा भाऊबीजेचा. तर राहा तुम्ही बघत आत. मी मित्रांनो डिटेल्स मध्ये ब्लॉग नाही काढत, कारण की जेवल्यापासून झोप. तर थोडक्यात मी ब्लॉग शूट करतो, तर तुम्ही बघा. तुम्हाला आवडलं तर लाईक करा, नाही आवडलं तर नका करू. हा आपला नवीन चॅनल आहे, तर येणाऱ्या दिवसात तुम्हाला धमाकेदार ब्लॉग बघायला भेटेल मॅच बिचींचे, कारण की विषय गावाचा असतो ना.
बाई बघू शकतात तुम्ही कोली माई आमची.
मस्त का एवढी मोठी
ओके.
ओके का?
आशीर्वाद देतो.
हे इकडे बघा. करतो तो. योग्य जमतं ना काम?
आया बाबा is important.
धमाका योग्य, योग्य एकदा धमाका.
पहिले जीवन पाहिजे करू नंतर.
योग्य भाई धमाका का? डायरेक्ट गोरे येतात का? आयफोन घेतले तर बघ इकडे हल्ली ऐक नाही. आयफोन घेतला डायरेक्ट फोटोच निसतो बस.
हा बाबा एक जण म्हणा का सांगितलं का?
नाही
कालपासून मध्ये मोबाईल हाताची
आयफोन आहे भाई.
तो कुठे ठेवला?
योग्य भाईला गोरे कर. इकडे फोटोशूट चालू आहे.
बघा बघा.
आपला भाई साडी देतो योगेश भाई.
घे धाबे.
तर मित्रांनो, आम्ही पोहोचल्या दीदींच्या घरी. आपल्यासोबत योग्या भाई आणि अल्पेश भाई. तुम्हाला बोललो होतो तर दाखवलं मी नाही. भाईचं आलेच आपल्यासोबत आणि मी पण त्यांच्यासोबत आले. तर पहिली भाऊबीज आपण इथं करणार आहे दीदींच्या इथं. गा दीदीच्या इथं सोय बघू शकता तुम्ही काय केलेली. काजू बदामा, मनुका, खजूर इकडे बनवलं आहे दिवाळीसाठी फराळ. कर्जा आहेत, शंकरपाळ्या, चकल्या, चिवडा बनवलेला आहे. बघा काजू बदामा, काजू बदामा खाता पहिले. बघा पोरांचं चालू आहे काम, आपलं पण चालू आहे काम. चला नंतर भेटतो. खाता वेळेस दाखवत तुम्ही मला किती खाताय काजू बदामा. दीदी शेटला बघू शकतात आपल्या सोय केलेली आपली.
दीदी पण रेडी झाले.
मित्रांनो, आता आपण भाऊबीज करून घेणार आहोत. दीदी आपली ममता दीदी. तर पहिला नंबर आपला आहे, कारण की आम्ही तिघंजण आले आहोत, त्यांच्यापैकी मी मोठा आहे. तर मला पहिला मान दिलेला आहे आई. तर चला भाऊबीज करून घेऊया. बघा आपले बहीण बघू शकता, मस्त दिसते. आणि इकडे भाऊ बसलेत आपले भाऊजी. बघा, योग्य भाई. थांब भाई, नंबर तुमचा पण येईल, टेन्शन घेऊ नका.
कुठे लावू बघ.
लाव कुठं?
Okay bye.
तुम्हीच पहिले. हे का?
ये इकडे बघ रा. हे. तर बघा मित्रांनो, भाऊबीज झालेली आहे अल्पेश भाईची पण, आणि दीदी आहे आणि आपला भाऊ आहे. ओके. पाऊस पडलच आणि बसलो ना.
लिंबू पण आलं. लिंबू.
ओके. आता मागं थांबायला येतो थोडंसं. उलटा प्रश्न पडला असेल की दीदी का पाया पडली, तर योगेश भाई भाचा होतो, त्याच्यामुळं आपल्या मराठी आणि आगरी कोळ्यांच्या परंपरा आहे, भाच्याचे दर्शन केले जाते, म्हणजे पाय पडला जातो. तर ही परंपरा आहे, पूर्वीपासून परंपरा चालू आहे, ती आपण आता पण जपतो.
उद्या.
बघा मित्रांनो, आज भाऊबीजेसाठी दीदीला भेटण्यासाठी दादा देखील आलेले आहेत. दीदी आहे. दीदी, भाऊ बसला तिकडे. आता त्यांची पण भाऊबीज होणार आहे इथे. तर आता जस्ट आले दादा. चला. चला आता मित्रांनो, आपण इथनं आता जाणार आहोत शिरढोण गावामध्ये आपल्या सिस्टरच्या घरी. तर सोहेल पण आलेला आहे, भाचा आपला गेला होता तिकडे भाऊबीजेला, तर ते गेला होता, तर आलाय, दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो बघा आपला भाचा आलेला आहे, गेला होता भाऊबीजेला, तर जस्ट आलाय. तो पण भेट, त्याची पण भेट झाली आपल्याला, बघू शकतात.
भाऊबीजेच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. हॅपी दिवाळी.
ओके
चला.
चला बघा योग्या भाईने कसं गिफ्ट घेतल्यात, गिफ्ट घेऊन चाललाय योग्या भाई.
काय बरोबर आहे, काय चुकीचं आहे, बरोबर आहे.
योग्या भाई दाखव गिफ्ट दाखव.
त्या पोरी उन्हाच्या होत्या लावताना.
लावू.
काय काय मारायचं?
कुप्पा उपाला कुप्पा कुप्पा उपाला कुप्पा.
त्याला माहित नाही.
रमा बायला असंच फोटो करतो ना.
पाय पडला का?
पाय पडायचे बहिणीच आठवण दिली.
पाय आता.
काय पडायचं पहिले?
जय श्रीराम.
येस. का रे बेकार असं मग
तोंड भाजायचं.
असं करतो बसून दे म्हणा, बसल्याशिवाय
वरती
चांगलं नाही येणार.
वाटते.
नाही, बरोबर आहे. सगळं बरोबर आहे का असं?
तांबरे जेवण बाय.
फोटोशूट.
टाक ठेव.
तर आई पण बसल्यात बघा, आई बसलेले आहेत, सोनूचे सासू आपले. आणि मित्र मी टाकी ना असा पण बोललो. ओके.
आजच्या दिवसात जरी
तर मित्रांनो शिरढोण गावामध्ये आल्या आणि आमची भाऊबीज चालू आहे, तर तुम्हाला बघायला भेटेल. आणि आपला भाचा गेले भाऊंसोबत, ते पण गेले आहेत भाऊबीजेला.
दाखव.
तर भाचा असतं तर थोडीशी मजा तुम्हाला बघायला भेटली असती. कुठला तुम्ही ब्लॉग बघत राहा.
बस.
चालू झाली.
आज दोन ठिकाणी जायचे अजून आपल्याला.
दाखव घरी.
आता योगेश भाई पण भाऊबीज देत आहे.
मला पाय पडायला.
थांब. ठीक आहे.
नाका लागलं ना.
नाकाला अडकला दादूच.
नाही बॅग करेल.
पाया पडतोय भाच्याला, भाचा म्हणून पाया पडतोय. बघा, अशी संधी कुणाला भेटत नाही.
भाचायच बोलले.
योग्य व्हायची मजा आहे. बास्का बास्का घेऊन चालले आम्ही, बघू शकतात. आणि डायरेक्ट गलासांचा तिकडं वाटणी करूनच घेतले. मी एकदा वाईट, मी एकदा वाईटच घेणार.
चलिए भाई साहब, दिखाएंगे तुमको. ये हमारे को भाई बैठी है, भाई क्या है
चहा प्यायची का योग्या?
इस पे अभी हम कल चाय पियेंगे.
घेऊन चालले हे बास्का घेऊन कुठे चालले तू?
काय बोलतोय माहिती का?
हा.
बोलतोय या तर साडीवाले होतो आम्ही, आता भांडीवाले.
नक्कीच नक्कीच, बहिणीच्या भांडी घेतात म्हणल्यावर घ्यायलाच लागतं ना.
काय
योग्या भाई बघा ढेकूर देतो. योग्या भाई जास्त जेवला ना, बहिणीने जास्त जेवायला दिला वाटतं.
असं योग्याला जरा लक्ष ठेव योग्यावर, नाही तर झोपण ना नेल तुम्हाला खड्ड्यात.
नाही नाही, तो आपण कसं देऊ आम्ही त्याला.
लाल पैके देतो.
अय, बरं आहेस ना?
चेत भाई, तो चेत भाई.
येत भाई.
टाटा.
चला टकले साहेब, या लवकर आता,
लवकर ये, आपल्याला जायचे.
लवकर आता.
येतो वाढलो,
लवकर ये, आपल्याला जायचे.
येतो वाढलो. को हिंदी ज्यादा पसंद है, इसलिए मैं हिंदी बोलता हूँ. तो यो मला तर वाटतं जाऊ दे चला, तुम्हाला कसला वाटलं ते कमेंट करून. हा, मला तर वाटतं मोठे आम्ही मागं पक्का गेलो.
तर मित्रांनो, आम्ही चालले आहो आमच्या बहिणीच्या घरी आणि त्यांचं घर आहे जंगलामध्ये.
काय
ते चाललेत बघा. योग्या भाईची पण ब्लॉग चालू आहे, बघू शकतात. आणि त्याची हवा टर्न झाली कारण की मी ब्लॉगमध्ये व्हिडिओ घेतो त्याच्यामुळं. हे बघा, आम्ही आलो आणि कोंबडा धरतोय, पालाला कोंबडा बाई. यावर्षी जरा चेंज दिसतो वाटतं. इकडं बघा झुलं बिलं आहेत, झुला मोठा आहे.
इतना लंबा घर बांधा है तुमने.
ताई बघा डायरेक्ट यायच्या आधीच पाणी घेऊन, म्हणजे आवाज कसं घालवला, आवाज ओळखू शकत नाही का बहिणी?
पाणी. मग आवाज आला ना म्हणून मी पाणी घेऊन आलो.
बघा डायरेक्ट यायच्या आधीच पाणी, तर पाणी पिऊन घेणार आहे.
एवढं लांबून यायचं म्हणल्यावर चालत चालत शेतावर.
तुम्हाला कसं वाटतं ताई, तुम्ही इथे निसर्गाच्या म्हणजे याच्यामध्ये राहता,
आम्हाला छान वाटतं निसर्गाच्या सानिध्यात. हवामान एकदम छान.
गावापेक्षा कसं वाटतंय एकदम?
गावापेक्षा भारी एकदम.
कोणची भलकत नाही, कटकत नाही.
आपले भाचे बिचे कुठे
भाची आतमध्ये.
आणि भाऊ
भाऊ भाऊबीज.
भाभीच्याला गेलेत का? ओके चला तर आता इथं बसून घेतो बघा.
भाऊबीज असते.
मस्त की कोच बीच आहे ना, थंड पाणी एकदम याचा बोरिंगचा मस्त पेतो आम्ही.
बाहेरच बसलो आम्ही डायरेक्ट शांतपणे एकदम.
करायला लागेल ब्लॉगला सुरुवात.
तू पण ब्लॉक करतो.
या बघा किल्ला बघू शकतात. किल्ला ह्यो कुठला आहे कमेंट करून नक्की सांगा तुम्ही. डायरेक्ट मोठी पायऱ्या आहेत आणि इथे बघू शकतात महाराज आहेत आपले. हे बघा. आणि यो पालना कसा वाटतो तुम्हाला सांगा. हे असला मोठा पालना कधी बघितली का तुम्ही? आमच्या भाऊजींची कला आहे सगळी. बघा, बसू शकता आपण याच्यावर, नंतर दाखवतो तुम्हाला बसून. योग्य भाई तर त्या पालण्याकच बघताय. यो पालना तरी काय
जाईत माझंच पालना आले इथं पालने काय
नाही आमचा पालना नाही, आम्ही झोपतो आता डायरेक्ट. उद्या, आता उद्या उद्या ब्लॉग मध्ये असेल तुम्हाला बघायला.
उद्या भाऊबीज होईल, अर्धी राहिली.
आता आम्ही झोपतो बाहेर कुठे जायची.
दमले का तुम्ही? हवा खाऊ दे म्हणा, हवा हे गरम झाले कारण की चाललं म्हणून आम्ही. कसं आहे बघा
मुर्गा
घरचा साज गावठी कोंबडा बघू शकता तुम्ही. आमच्या ताईने कोंबडा पण पाळल्यात पाहुण्यांसाठी. ए माव इकडे अय, हे बघा इंग्लिश मांजर बघू
हा बरं पुऱ्या या श्रीखंड.
आमची मांजर काहीच नाही काय
शकतात.
ठीक आहे.
पुढच्या वर्षी येऊ आम्ही जगाला.
हिला बाहेर जा पुढच्या वर्षी जा.
नाही काय त्याला काय आले काय माहित,
आणि कोंबडा गेले बघा मारायला.
यावं पण नक्की.
100%.
हा इकडे काय झाले
पोट खाली करून होतो डायरेक्ट.
काय माहित काय आले तर काहीच ना काय असं मारायला टाकल्यासारखं झालेली.
मी डायरेक्ट रक्तवाला.
2 दिवस काहीच नाही खाल्लं, बालम बालम सगळं भरवतो तरी नाही, इंजेक्शन मध्ये पाहिजे तरी नाही, घशाला काय झाले का काय समजत नाही.
मग तिला काय
अर्णव भाई, अर्णव इकडं बघ. हे बघ ताई पण आहे.
ए मांजर नेऊ का तुमची?
मांजर कुठून आणले बाई? काय नाव आहे मांजरीचा?
माझं
हा बेला.
बेला का? बेला, बेला नाव आहे मांजरीचं, बेला.
इंग्लिश मांजर आहे आणि इंग्लिशच नाव आहे बेला. कुठने घेतली बाई? आता कुठल्या?
होय तू पण ब्लॉग करते ना?
तू बनवतो ब्लॉग ना?
ब्लॉग बनवते का तू पण?
बंद केला का रे?
आता शाळा चालू झाली ना,
आमच्या पोरांचं काम चालू आहे इकडं श्रीखंडपुरी खायचा. तर आम्ही आता श्रीखंडपुरीचा आनंद घेतो.
कारण मटन बिटन खाऊन आमचा पोट भरले,
आता गोड गोड खातो.
त्यामुळे आम्ही श्रीखंड आणि पुरी खातो.
ए तू पण
खाता जरा. हे बघा पुडी बनवलेली आहे ना. योग्य कसा आवाज करतोय योग्य दाखव. <laughs> लांब
कसा?
ना ना ना.
कसं बारीकली बरं करतात तसा.
अरे तू कधी खायचा जीवन?
अरे बाबा बघा किती आणले
बाबा एवढा नको, एवढा नको.
तो काय मग सगळं संपवा.
बहिणीच नाही.
एवढं नाही कापणार.
आता डायरेक्ट संपलं नाही तर अंगठ बहिणीस बॉस का बांधून देतो, बॉस का बांधून देणार आहे.
मी पार्टी देईन बॉस का बांधून. हा.
आता
सर्व शर्ट खातो.
जबरदस्ती आहे. आता हे बहिणीच लोकांचं असंच असतं, खायलाच लागेल ना. चला खातो आणि नंतर भेटतो. भावीच कर तेव्हा. आलं का रे नीट?
जे साडी घे आता, साडी घे आता.
नाही ना नीट कर चांगला
काल आहे तर.
जे जे मी व्हिडिओ काढतो, मी फोटो काढतो.
राहून दे व्हिडिओ, जशी येईल तशी. तो करत
बसून काय नीट नाही होत, बसून पण येतं पण नीट.
ब्लॉगर भाऊ स्टॉक करतोय म्हणजे.
इकडे बघ.
जीवनदा बसून पण नीट येत.
बसून करू का? 5% विचार.
थांब बसून घालू हा.
ओके इकडं
थांब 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 थांब. हा घे. ठीक आहे.
इकडं बघ रे. अरे हा मग पारलं मग
बहिणीला काय भाऊच आला बास.
नाही दिलीप दा तिकडे गेलता ना भक्ती फेरीला.
हा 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 का?
तो बोलतात साड्या नाही.
थांब इकडे बघ माझ्याकडे.
मस्त किल्ला बनवलाय. कोणी बनवलं का?
आता आम्ही बाहेर बसतो, आम्हाला लय गरम झाले. आम्ही बाहेर आता निवांत बसतो.
किल्ल्याचे ओनर, किल्ल्याचे ओनर तुम्हीच का?
हा
हा, आम्ही दोघा.
तू इकडे ये.
पत्राची घरामध्ये आम्हाला लय त्रास.
आम्ही दोघाही मिळून बनवला किल्ला.
काय किल्ल्याचं नाव काय आपल्या?
आम्ही मनाशी बनवलं.
वाऱ्याचा टाइम गेला 2-1चा टाइम.
ओके, म्हणजे महाराजांची कुठेतरी किल्ल्यांची एक परंपरा म्हणजे जपण्याचा प्रयत्न, कारण की महाराजांनी आपल्यासाठी
चहाचा टायमिंग आता 4-5चा टायमिंग जरा वारा सुटत.
पाणी तर समजा नाही.
खूप काय केलेलं आहे आणि एक छोटासा
आपण गरम करतो बोलल्यावर कधी होईल?
संध्याकाळचे रोज पाणी.
प्रयत्न आहे किल्ला
मग काल पण भरला ना, इकडे
हा
दाखवण्याचा आणि
भरला का?
मग रात हे बाई यांचं काप
बनवण्याचा. अर्णव भाई पण ब्लॉग बनवतोय.
तेच आपले
अर्णव भाई ब्लॉग का बंद केलं?
सगळं खाली भात
हा
यांना सांगला कापू नका, पाऊस आहे.
चॅनल काय प्रॉब्लेम आला?
बातम्या नाही ऐकत ना काय नाही.
4-5 दिवस पाणी सांगले.
तर राहून दे, नवीन स्टार्ट कर. तुला चॅनलची सेटिंग वगैरे करून देईन मस्त आल्यावर तिकडं.
काय नाही एका हाताने म्हणते ते माणूस. आज गेले का उद्या? हा, नाही झालं. येतील संध्याकाळी.
म्हणून त्याला साफ झाले रो योग्य.
झोपले चालून नाही.
घ्यावा. हा, दोन दोन वर्ष.
आपण
आता बघ आता शिवा.
व्यवस्थित आहे का?
हा. हो शिवा.
बाबू बरोबर ना चालू गेले आता.
ठीक आहे.
मग काम केलं बरोबर. हा, आता कसं बरोबर.
म्हणजे आपलं दुकान
दुकान हो, हे दुकान.
तिथे हे ना बाबाच्या घरासमोर दुकान.
हा. हे बनव ना आता आणि आठला
नंतर मग स्टँडला तो मला धोला की गाडी पाकायला.
हे भाषा आल्यावर असं तो बघ आता ह्यो काय ना काहीतरी उद्योग करेल, पण मला माहित.
तो म्हणतो, बाबा काका गाडी पोहोचते, बाबा थांबला तो ते चिपल्यावर
चिपकाच नाही
उभा राहिलो.
बंद करा आता.
काय करते अहो
पाया पर, पाया पर, बाय पाया पर.
मग म्हणजे काका वैतागायचे ना,
हा.
एसटीला जायचा, रिक्षाला जायचं, असं पण झालं.
आशीर्वाद नाही
आशीर्वाद दे.
दिला आशीर्वाद.
दिला आशीर्वाद.
मी आपला सुटेल
ते घेऊन जाते.
जास्त पैसे देईल बाई.
मोबाईलवर बोलत होता.
या बघ घेऊन चालले का बहिणीच पैसे घेतस. अरे.
हे तुझं फोटो कर चला.
हे बघ असा बघतो.